तर बघा काय बातमी, अजबच अस्तित्वात नसलेल्या शिक्षकांच्या बोगस शालार्थ I D. Cyber पोलिसांनी N I C I T कडून महा आय टीकडून मागवली माहिती. सी बी आयच्या आधारे तपास सुरू. शालार्थ शालार्थ I D घोटाळ्यात सायबर पोलीस ठाण्याकडून तांत्रिक पद्धतीने तपासात भर देणार देण्यात देण्यात येत आहे. उपसंचालक प्रल्हाद नरड व वरिष्ठ लिपिक सूरज नाईक यांची शुक्रवारी कसून चौकशी करण्यात आली. आतापर्यंत झालेल्या तपासातून पोलिसांकडे धक्कादायक बाब समोर आली आहे. अस्तित्वात नसलेल्या शिक्षकांच्या नावाने बोगस शालार्थ I D तयार करण्यात आले होते व अनेक वर्षापासून पगाराची उचल सुरू होती. सायबर पोलिसांनी एन आय सी महा I T गव्हर्नरमधून मागितलेली माहिती मागितली असून नरडच्या तपासातून अनेक लिंक्स समोर येण्याची शक्यता आहे. नागपूर विभागीय उपसंचालक कार्यालयातील कर्मचारी रवींद्र पाटील यांनी बारा मार्चला सायबर पोलिसांकडे शालार्थ I T घोटाळ्याची तक्रार केली. शालार्थ आय टीची मान्यता नसताना पासवर्डचा गैरवापर करून ते तयार करण्यात आल्याचे तक्रारीत नमूद होते. नरड यांनाच अपत अपात्र मुख्याध्यापकाचा पोलिसांनी आतापर्यंत अटकेत असलेल्या सर्व आरोपींच्या मोबाईलचे सी सी डी आर काढले आहेत व त्या आधारे तपास सुरू आहे. विशेषतः नरड व नाईक या दोघांच्या सी डी आरचे सखोल विश्लेषण सुरू आहे. ज्या संगणकाकडून बोगस शालार्थ I D तयार करण्यात आले होते त्यांची अद्यापही पोलिसांनी मिळवली असून तांत्रिक तपास देखील सुरू आहे. ठिका वेगवेगळ्या ठिकाणाहून शालार्थ I D तयार करण्यात आले होते. शालार्थ I D तयार करण्याच्या संपूर्ण प्रक्रियेसाठी शिक्षण विभागाकडे उपसंचालक उल्हास नरड हे जबाबदार अधिकारी होते. त्यामुळे शिक्षण उपसंचालक कार्यालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे मोबाईलचे I P address देखील मॅच करून तपास करण्यात येत आहे. पोलिसांना नरड व नाईक यांच्या तपासातून आणखी आरोपीची लिंक लागली आहे. येत्या काही दिवसात या प्रकरणात आणखी आरोपीची अटकेची शक्यता आहे. शिक्षण विभागाच्या बाहेरील संगणकाचा वापर. शालार्थ I D तयार करण्यासाठी प्रक्रिया शिक्षण विभागाच्या बाहेरील संगणकातून झाली असल्याचं सायबर पोलिसांच्या तपासातून समोर आलं आहे. उल्हास नरड यांचे कॉल रेकॉर्ड शालार्थ I डीसाठी लॉग इन केले जात असलेल्या I P ॲड्रेससोबत मॅच होत आहे. नरड यांच्या कार्यालयातील जे अधिकारी कर्मचारी लॉग इन पासवर्ड वापरत होते त्यांची देखील चौकशी करण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.